अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 ऑगस्ट, वार रविवार आणि उद्या आषाढ अमावस्या आहे, म्हणजेच हिला आपण दिप अमावास्या असं देखील म्हणतो. ही सर्वात मोठी अमावस्या आहे. या दिवशी काही ना काही उपाय, काही तोडगे आपण करत असतो, त्याचबरोबर काही सेवा देखील करायच्या असतात. तर ते कुठले उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर कुठल्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 4 ऑगस्ट 2024 वार रविवार आणि उद्या आहे आषाढ अमावस्या. अमावस्येला बघा प्रारंभ हा 3 तारखेला म्हणजेच आज शनिवार आणि आजच दुपारी 3:51 अमावस्या सुरू झालेली आहे आणि अमावस्येची समाप्ती ही उद्या 4 ऑगस्ट रोजी दुपारी 4:43 ही समाप्त होणार आहे. तर या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठा हा स्वच्छ पाण्याने पुसून त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आता बघा, हळदीचं लेपन करताना देखील त्या हळद आणि थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आहे आणि हे हाताने पसरवून घ्यायचं आहे. याप्रमाणे हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर घराची फरशी पुसताना त्या पाण्यात थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकून या पाण्याने घर स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे तुमचं वाहन म्हणजे टू व्हीलर असेल, त्याचप्रमाणे फोर व्हीलर जरी असेल ना, तर ती देखील याने स्वच्छ धुवायची आहे. या पाण्याने या दिवशी स्वच्छ अमावस्येच्या दिवशी आवर्जून ही स्वच्छ करायची आहे. तर त्याचबरोबर अमावस्येला काही सेवा देखील करायच्या असतात, त्या पहिल्या आपण जाणून घेऊया. तर बघा, अमावस्येच्या दिवशी सकाळी पंचगव्य संपूर्ण अंगाला लावायचं आहे. म्हणजेच काय, उठण्याप्रमाणे हे पंचगव्य जे आहे ते तुम्हाला लावून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना बघा, जमल्यास जर तुम्ही बघा गायत्री मंत्र किंवा जर महामृत्युंजय जर मंत्र म्हणून जर ही आंघोळ केली ना तर अतिशय उत्तम. त्या मात्र एक लक्षात घ्या, पंचगव्य जेव्हा तुम्ही पंचगव्य लावून आंघोळ केली ना तर त्यानंतर साबण लावायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या.
त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातली जी नकारात्मक शक्ती आहे ना ती बाहेर निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता येत असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आवर्जून पंचगव्य लावून आंघोळ करावी. आता पंचगव्य तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तिथे हे तुम्हाला नक्कीच मिळून जाईल आणि नसेल तर बघा, शक्य नसेल तर काय करायचं आहे, सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर बघा, त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे, हळद आणि गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा तर आपण पुसणार आहोत, उंबरठ्याला लेपन करणार आहोत. त्याचप्रमाणे तुमचं घर किंवा ऑफिस, घराला पण पुसायचं आहे. जर ऑफिस असेल, एखादा तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तर तिथे देखील या पाण्याने तुमची ती लादी आहे ती स्वच्छ करायची आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळं जळमटं या दिवशी काढून घ्यायचं आहे. साफसफाई करून त्या पाण्याच्या बादलीत थोडंसं जाडं मीठ, हळद, लिंबू आणि गोमूत्र व पंचगव्य जर असेल तर ते देखील टाकायचं आहे आणि याने हे घर जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्या घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर तसाच हा उपाय अगदी साधा आणि सोपा असा उपाय आहे. आपल्या घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्या उजव्या हातात पिवळी मोहरी जी आहे तिला पांढरी मोहरी देखील म्हटलं जातं. ही मोहरी आपल्या हातात थोडीशी घ्यायची आहे आणि ती हातात घेऊन देवघरासमोर देवाचा दिवा लावून बसायचा आहे आणि हातात मोहरी घेऊन तुम्हाला 11 वेळा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर हे कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त जे आहे ते देखील म्हणायचं आहे आणि त्यानंतर ही जी मोहरी आहे ती घरात सर्वत्र तुम्हाला टाकायची आहे. अगदी दोन दोन जरी दाणे त्यातले टाकले ना तरी चालणार आहे. यामुळं तुमच्या घरात जी काही वाईट शक्ती असेल, करणी असेल, भानामती असेल तर यासारख्या बाधा ज्या आहेत त्या निघून जाणार आहे. यापासून तुमचं संरक्षण होणार आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी घराच्या बघा, तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल किंवा कुटुंबातील सर्व ज्या व्यक्ती आहेत, मग लहान असोत मोठे असोत, ज्या कोणी व्यक्ती आहे ना, घराचा जो त्याचबरोबर त्या घराचा आणि दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून उतारा देखील करायचा आहे. हा उतारा नारळाचा कसा करायचा याचा व्हिडिओ मी चॅनलवर आपल्या टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि त्याप्रमाणे हा उतारा जो आहे तो तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे घर किंवा तुमचं जर ऑफिस असेल तर त्याचबरोबर कारखाना असेल, दुकान जर असेल, त्याचबरोबर वाहन जर असेल तर त्याला बघा तुम्ही तिथे देखील असे उपाय करत असतात. तिथे नारळ किंवा गोरक्ष चिंच जी असते ती सर्वांनाच माहीत आहे की नाही माहीत नाही मला, तर बघा ती गोरक्ष चिंच याचा देखील या दिवशी उपाय केला जातो. त्याचबरोबर कोहळा बांधला जातो. आमोसेला हा कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्याचबरोबर वल्गा सूक्त जे आहे ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर ही गोरक्ष चिंच किंवा हा कोहळा किंवा हा नारळ जो आहे तो लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधायचा आहे. जर अगोदरच बांधलेलं असेल तर काय करायचं आहे, तो तुम्हाला कोहळा किंवा नारळ असेल ते गोरक्ष चिंच असेल तर ती काढून तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडायचे आहे किंवा कचरा कुंडीत जरी टाकलं तरी देखील चालणार आहे. तर त्याचबरोबर कोहळा टांगल्यानंतर कधीकधी हा खराब होतो किंवा त्यातून पाणी देखील गळतं, तर तो काढून कचऱ्यात टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर येणाऱ्या शनिवारी तुम्ही पुन्हा हा कोहळा हा बांधू शकता. मात्र हा नेहमी सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान आवर्जून केलं जातं. हिरण्यदान बघा अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30 या दरम्यान बघा जानवं जोडी म्हणजे 2 जानवे घ्यायच्या आहेत, 1.25 पावशेर पेढे. आता नाही तेवढे तर अगदी बघा तुम्ही जेवढे शक्य होतील तेवढे पेढे घ्यायचे आहे आणि 11 रुपयाची दक्षिणा, या 3 वस्तू तुम्ही ब्राह्मणाला दान द्यायचे आहे. बघा पुन्हा जर हिरण्यदान म्हणजे हे कोणी द्यायचं, ज्यांना वडील नाही त्यांनीच हे दान करायचं असतं, हे मात्र लक्षात घ्या. तर बघा काय करायचं आहे, जानवं जे आहे 2 जानवं घ्यायचे आहे, थोडे पेढे घ्यायचे आहे आणि 11 रुपयाची दक्षिणा ही तुम्हाला या 3 वस्तू ब्राह्मणाला आवर्जून अमावस्येच्या दिवशी द्यायची आहे. आणि जर ब्राह्मणाने जर त्यातला पेढा जर तुम्हाला पुन्हा प्रसाद म्हणून दिला ना तर तो पुन्हा तुम्ही खायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. हे जे काही उपाय आहेत, तोडगे आहेत, हे केंद्रात सांगितले जातात, त्यामुळे तुम्ही यांचा नक्कीच उपाय हे तोडगे आवर्जून करा आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.